सर्वात जवळच्या, सर्वात प्रिय उत्सव गणेशोत्सवाचा. या नृत्य प्रस्तुतीतून आपण पाहणारे आहोत संपूर्ण गणेशोत्सवाचे दर्शन. बाप्पांच्या आगमनापासून ते विसर्जनपर्यंतची प्रत्येक रंगतदार झलक, ढोल ताशांचा गजर, आरतीची भक्ती, सजावट, आनंद आणि भक्तांच्या हृदयात दाटलेली श्रद्धा हे सर्व आमच्या नृत्य रूपातून तुमच्या समोर साकार होणार आहे. या विशेष नृत्य प्रस्तुतीचे साजरे करणारे कलाकार म्हणजे मराठा बिल्डिंगमधील महिला वर्ग व आपले बाल कलाकार. तर चला, बाप्पाच्या चरणी भक्ती, आनंद आणि उत्सवाचा सोहळा नृत्याच्या माध्यमातून अनुभवूया.
हे गणराया तुझी मूर्ती साजरी, देवा करुणा करा. तुझीच छाया सदैव आमच्या घरी राहो विघ्नेश्वरा. आज सांगू किती झाला मना आनंदी आनंद हो. आज
टीम टीम टिंबाली, धमाक ढम ढोल वाज, घरी माझ्या आलं राजाच राजगड राज.
माली माली.
टीम टीम टिंबाली, धमाक ढम ढोल वाज, घरी माझ्या आलं राजाचे राजगड राज.
माली माली.
जरतारी काठ नऊवारी थाट, मोगर गजरा साजे केसात. जरतारी काठ नऊवारी थाट, मोगर गजरा साजे केसात. नजरेचा नखरा नथीचा तोरा, डोळ्यांच्या डोहाला काजळ किनारा. अवखळ हासरी अल्लड लाजरी, दिसते चंद्राची कोर साजरी. श्वास कस्तुरी सुगंध वाऱ्यावरी, आज माझ्या घरी अवतरली लाडाची नवसाची गौराई माझी. बघ हसली मोहरली, खुलली कळी मोगऱ्याची.
मंगळागौर हा स्त्रियांचा उत्सव, खेळ, गाणी आणि पारंपरिक नृत्यांनी सजलेला. या सणात मंगल प्रार्थना, सौभाग्य आणि सामूहिक आनंदाची उधळण होते. चला चला बहिणी, बघा नाव नाव घेऊ, बघा नाव.
अगं बाई, नाव पण मीच. अगं बाई, नाव पण मीच घ्यायचंय का? बर बाई, घेते. ऐका हा सगळ्यांनी. देवगड माझं गाव, गावात होती माडी, माडीवर नेसी साडी, साडीला लावला चाप, मधुकर माझा बाप. नारद होती जाई, मालती माझी आई, पाण्याला गेली गवळण, पुष्पा माझी मावळण. पाण्यात होती नाव, प्रवीण माझा भाव. नावेला लावते बत्ती, विश्वकुमारांचे नाव घेते. अहो, मी काही त्यांची सौभाग्यवती.
जय देवी मंगळागौरी, ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकांच्या वाटी. जय देवी मंगळागौरी.
पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा. भूवर भेंडी भुवरा नाचे, नऊशे खिडक्या नऊशे दार, कोण्या वाटेत गेली दार. सर सर गोविंदा येतो, गुलाल फेकितो, आमच्या वेड्या एक वेणी मोकळी सोनियाची साखळी, खडो खडो रे सोनारा, आणि मोत्यांचा डोलारा, डोलाऱ्याला खिडक्या, आम्ही दोघी बहिणी लाडक्या. कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू.
अरे चला चला बहिणीनो, लवकर चला, आरतीची तयारी करूया.
गणपती विसर्जन हा गणेशोत्सवातला सर्वात दुःखद असा हा प्रसंग. चला चला वहिनीनो, विसर्जनाची तयारी करूया मग.
पालखी निघाली राजाची, या हो गणेश नगरात. पालखी निघाली राजाची, पालखी निघाली राजाची, या हो गणेश नगरात. लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात. लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात.
निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, आम्हा आज्ञा असावी. चुकले आमुचे काही, चुकले आमुचे काही, देवा क्षमा असावी.
Once more, once more, once more, once more, once more.